आहे का? हा पकड, पकडला का?
आजची झाली.
पकडलाय. पाणी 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 पाहू दे. होय बघ पुढं. ए रेवण तो नीटवाणी, तो नीटवाणी. हा बघ पकडला. <laughs> आई शपथ.
इथे एक आहे.
ए त्याच्या वर एक आहे रेवण. मोठे का साहेब?
हा मोठी.
हा हळू हळू हळू. होय जबरदस्त. अरे अरे पाय पडेल गोट्या. हा हा तिथे काय पकड. हा पकड तो. ए किती होता आजा माहिती आहे ना?
लय मास तू.
हा, किती दाखव इकडे थांब. टाक ना ते असे. पकडलं
तिथं
ना आले मित्रांनो, पण आपल्याला जबरदस्त मासे भेटले. तुम्हाला दाखवतो आता ओतून. आपण हे कार्प आणला होता त्याच्यावरती. आणि हे बघा मित्रांनो, सगळे शिंगटे मासे जास्त करून. तर मंडळी फायनली आपण आहे ना नदीवरती पोहोचलोय आता. आणि मित्रांनो आपली मंडळी बघा पुढे चालले. आणि आज आपल्याला मित्रांनो जिथे पाणी जास्त असेल तिथे ना मित्रांनो मासे आज चढणीचे मासे भेटतील. दिवसभर मित्रांनो जबरदस्त पाऊस पडलाय. आणि आज बघू मित्रांनो आपल्याला किती खेकडे आणि मासे भेटतायत. दोन्ही पण मित्रांनो, कारण का खेकडे चढणीचे खेकडे भेटतील आणि चढणीचे मासे देखील भेटतील आपल्याला. तर चला मित्रांनो फटाफट आता व्हिडिओला सुरुवात करू. ए हळू बर का, माती मऊ आहे, सटकायची भीती आहे. हा रेवण इथं बघ, इथं चढत असतील, इथं चढत असतील, इथं इथं एवढे. हा कवाच कवाच डायरेक्ट. ए त्या पडाय बसला अरे तो. अरे तो पडल बाबा. ए हाय ना आजा.
पहिलं ठेव.
ए आजा हळू बर का, हळू आजा. आहे का? हा पकड, पकडला का?
आजची झाली.
पकडलाय. पाण्या पाणी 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 पाहू दे. होय बघ पहिलाच मळे. ए पिशवी मध्ये टाक, पिशवी मध्ये टाक नीट. आणि
येतोय ते.
पहिलाच मित्रांनो मळ्या पकडलाय. आणि इथं पण आहे वाटतं पुढं.
अजून एक आहे.
ए रेवण तो नीटवाणी, तो नीटवाणी. हा बघ पकडला. <laughs> आई शपथ.
इथे एक आहे.
ए त्याच्या वर एक आहे रेवण, त्याच्या वर एक आहे. हा साईज पाहू दे खतर.
साईज लय जबरदस्त.
अरे अरे गेला. आईला कुठे गेला रे? आईला नीटवाणी नाही रे.
पकडलंय.
पकडलाय? अरे वा पकडलाय, बरं झाला.
नीट टाकणार एवढे.
नीटवाणी टाक, नीटवाणी टाक. हा हा तो एक पकड. हा नीटवाणी पकडला का? हा टाक, पडल नीटवाणी.
तिकडं माग बघा बरं का.
इथं आलाय वर हे बघ.
हा केवढे बघ.
नीट आणि बघ काय.
हा पकडला का?
दे दे दे.
पकडला ना तो खाली बघ केवढं आहे तिथं.
हो. जोर म्हणजे
पकड पकड नीटवाने
दगड वर कर रे.
दगड हा हळू बर का रे, पा हाता हाताला जरा नीट. मोठे का साईज?
काय चांगले चांगले काय
हा हळू हळू हळू. होय जबरदस्त. अरे अरे पाय पडल गोट्या, हळू हळू.
ए हो.
अरे बोनी झाली बघा मित्रांनो, जबरदस्त आहे.
एवढे हात
आणि आताचे मित्रांनो चढणीचे खेकडे ते. टाक पिशवी कुठे आहे गोट्या? पिशवी घे ना पिशवी.
मोठी तिथे
मस्त साईज आहे रे.
पुढं होते रे
हा ते दगडी खाली होती बघ ना.
एक काढत होती.
खालून. हा खालून
हा उकीर काढायला लागलेली का नाही या गोट्याच्या पाय वालती दगड आता.
घे.
हाय मारलाय मोठे का
हा हा हा
कंच आहे रे?
घे.
या सोडे
किती का काय मी आले यार पूर्ण तो
तुकडा झाला रे बार.
अर चिलापी चिलापी
तुला रे.
दे
घे टाक तिथे.
ए लुळी लुळी वाटत.
ना जरा मग
लोळी वाटत नको टाकू.
तुकडा झाला.
तर रे गोट्या गोट्या बॅटरी तर मी पकडतो. मी लय बेकार गाडी धर.
पकडला का? हे बघ, हे बघ, हातानं पकडला भाऊ दे.
हा मी पकडतो हाताने धर.
हा बघ हे बघ पहिलाच.
तुला माहिती आहे
अरे हातानच पकडा, त्या बाल्याच्या नादी नका.
अरे ना कळी ना नका पाण्यातून चाला.
हा आणि बाल्याच्या नादी नका
बॅटरी धर.
या नाही सुटत.
लागू.
नाही नाही
हे बघ अजून एक पकडलाय भाऊ दे.
मासं घे धर धर मी हाताने पकडतो.
हा बघ बघ हातानं पकडीत आहे.
बाला
हातानच पकडा. अरे नीट आणि नीट आणि पकड पकड नीट आणि पकड पकड रेवन रवी रवी.
ए धर वरती आलाय धर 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 धर. पुढे गेला थांब. धर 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 धर.
हा इकडे आलाय, इकडे बाजूला आलाय आता.
अरे इकडे आला इकडे आला बरं का थांब थांब.
आता पकड.
दर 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 दडप जागे.
आता आत्ता दडपला, आता दडपलाय भाऊ दे. आत्ता दड दडपलाय डायरेक्ट. हा टाक त्याच्यात. कसा दडपलाय. <laughs> जागा आडो हाय का?
तुझं आला बरं का इकडे. थांब थांब. हे दुसरं काय आहे?
पकडलाय का?
दगड दगड
हा पकडलाय दाखव. हा असा काहीतरी टाक गोट्या घे.
या इकडे रवीना पकडला.
धर रे.
रव्याने पकडलाय हा इकडे. हा
एवढ्या इथेच घ्या एवढ्या इथेच घे.
लयत काय?
मासं हे काय दिसते नाही काय?
ए ए रेवानी ते आयुष्यपत लय मासत.
थांब थांब थांब.
ए ऐक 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 ऐक.
ए, थांब थांब
ए त्या जोळान घ्या ना जोळान.
प्रिया म्हणा प्रिया म्हणा प्रिया म्हणा
जुळान
ए आजा अरे जोळान घ्या ना जोळान.
जुळान काढा ना, जुळान जुळान
ए आज्या
ए
एक एक ना सगळं मागं निघून जाते.
हे मासे हे बघ हे बघ इथं हाताला लागत होतो जोरात घे.
जोळान घ्या ना. ए
जुळान घ्या ना.
हे बघ गेला पकडला बघ हाताखाली. इथं थांबा ना कोणतरी.
ए रे इकडे ना.
ए
पकडलाय इकडं
मी एक पकडून याच्यात टाकला.
रे ना पकडलाय का रे? लय होतं मासं माहितीये का? अरे किती दिसत होतं मासं राव इथं. ए का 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 ए
आला बरं का. थांब थांब धर शोधर थांब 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 थांब.
दाखव. हा तिथं आहे बघ.
टाक रे रे टाक रे टाक.
हा टाकते.
पाय खाली आजा बघ.
हा हा तिथे आहे काय? पकड. हा पकड तो.
सोड.
ए किती होत आजा माहिती आहे ना?
लय मास तू
हा, किती दाखव इकडे थांब.
अरे कायला बोलावलं?
अरे इथे बघ ना, इथे
हा त्या पकड, इथे एक आलाय.
इथे एक आलंय बघ,
ही दगड उचक बरं आजा.
हम्म
हा ती दगड उचक ना.
इकडं वर मासे येतात इथे.
आलं.
इकडं आला, येते ते येते ते
तर मंडळी फायनली आपण आहे ना अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय. आणि ए खेकडे इथं, ए, पकड पकड पकड, ए दडप. होय.
काय बघ
अरे मासा पकडलाय तिनं, मासा पकडलेला सोडला वाटतं तिनं मासा.
नाही ना, असं
हा मासा आहे ना?
हा तेव्हा
हक बघ मासा पकडलेला.
अयो केवढा मोठा होता.
हा दाखव इकडं.
योच होता रे
<laughs> बघ बरं.
खजिनदार तिकडे घे ना. असा काय करू रे?
ते नको घेऊ, ते नको घेऊ.
हे बघ ना, हे होता शिंगट्या होता.
लोळे. हा शिंगटे शिंगटे कसा पकडलेला बघ ना, बाहेर घेऊन चाललेली. हा क हा वर यार.
वर आला वर आला बघ आज्या तुझ्याकडे.
हा इथं टाकलाय. हा इथं
हे इथं आला
टाक ना हात जाय गपकन टाकायचा.
तो इकडे गेला. काय रे इकडे गेला? थांब थांब थांब,
टाक ना आधी असे. पकडलं. हा
तिच्याकडे अरे पिशू कर पिशू कर पिशू कर आधी.
हा पकड नीट आणि <laughs> पळाला
लाव्यावर राहत
पकडलाय ना?
नीटवाणी.
नाही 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 दाबलेला रे तिथं मोठ्या कवरला दाबलेला.
टाक दाखव. <laughs> टाक.
या इथे या, इथून या बघा जरा वरती गेले तर इथे वर एक इथे इथे एक शिंक हाती लागा ना.
थांब रे.
कुठं गेला? खालती गेला का काय? हा आहे का? पकडला?
उडव बाहेर, बाहेर उडव, बाहेर उडव ना, बाहेर उडव ना तसं.
अरे हाताला काटा. बाहेर उडवून डायरेक्ट
हा उडव तसंच बाहेर उडव बाहेर,
उडव ना डोंगर नाही का?
बाहेर उडून डायरेक्ट
उडव डायरेक्ट.
बाहेर
हा उडव डायरेक्ट बाहेर.
पकडी तो.
पकडला का?
बाहेर पकड
हा दाखव.
पिशवी कुठे?
तुझ्या
पिशवी एकाला धरून चला बाबू. हो
पाणी वाढलाय.
वर पाणी
तर मंडळी फायनली आता आपण किती मासे पकडले तुम्हाला दाखवतो. मित्रांनो एका जागी ना जबरदस्त मासे चढत होते. आपल्याला जबरदस्त मासे भेटलेत.
गावात
सगळे सीन काय घेताना आले मित्रांनो, पण आपल्याला जबरदस्त मासे भेटले. तुम्हाला दाखवतो आता ओतून. आपण हे कार्प आणला होता त्याच्यावरती. आणि हे बघा मित्रांनो सगळे शिंगटे मासे जास्त करून जबरदस्त मासे आहेत. हम्म कसे आहेत मासे? हा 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 सगळे मोठे मोठे.
शिंक कसं
त्यातलं हे कर असे जरा पांगव बरं रवी.
काट तो काट टोचत होतो.
बघा मित्रांनो, सगळे शिंगटेत. काय झालं मित्रांनो, विषय असा झाला की एका जागी ना अशी साईज अंडी आहेत बरं का त्याच्या पोटामध्ये.
हे बघ साईज. हा साईज बघ ना.
हा जबरदस्त. तरी दोन दोन तीन किलो असतील काय रे?
हा मग
हा दोन तीन किलो असतील.
साईज लई ताई. हा साईज लई जबरदस्त साईज.
हे बघ भाऊ, काट तुमचं
हा मग काटा असत ना रे.
आमचा गडी पडला पाण्यामध्ये, <laughs> हक्का भिजून गेला मित्रांनो. हे का इकडे रेवण आहे मस्त.
साईज लई टाईट आहे बघ ना.
आणि मासे बघा कसले जबरदस्त भेटलेत.
केवडलं ते
हा
मोठा हात काय घातला
केवडलं ते.
साईज बघ ना, साईज
हा दे त्याला काढून.
टी शर्ट मला.
बघा. तर चला आता जायचंय मित्रांनो घरी आणि आता पटापट आपण मासे घेऊ भरून. मित्रांनो आता दोन वाजायला आलेत आणि आता जायचंय घरी. बराच टाइम झालाय मित्रांनो, फटाफट भरून घेऊ. रेवण त्याला भरू लाग ना बाळा.
बरे.
काट टोचतच नाही.
हा काटत होत
हा
जबरदस्त मित्रांनो. आणि साईज पण बघा मित्रांनो कशी मळे माशांची. ते डायरेक्ट अरे ते कारपाच डायरेक्ट उलटा कर ना मग म्हणला.
हा
हा रेवण कारपल डायरेक्ट धर, ती बॅटरी ठेव खाली.
एक एक पकडण्यापेक्षा.
एक एक न लय टाइम लागेल रे. हा बायाचे हा पडलेले टाक टाका.
त्यालाच टाकलेलं कारफोल.
हा हा त्या कारपाला चिपक, त्याला काटा असतात ना, ते ते काट लागणारच त्याला.
आता कसा गार नाही आणणार
टाक.
वर असला तरी आता आत पण काही नाही आहे.
हा <laughs> गार वाजलेला नाही रे.
गार वाजलं तरी या पिळून घालायला लागले.
हा हा डायरेक्ट तशी होत म्हणला. तरी त्याला चिपकले असतील ना?
हम्म.
हा चिपकले.
हा मग
हा रे त्याला चिपकलेत, पडला बघ खाली.
काय म्हणतो?
तर मंडळी चला जाऊयात घरी मित्रांनो. जबरदस्त मजा आली आणि जबरदस्त मासे देखील भेटले आपल्याला. तर आता जाऊ मित्रांनो, एक दोन वाजलेत आणि आता जाऊ आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये, असेच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.